नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा, आज आपल्याला एका दादांची कमेंट होती की तुमच्या कोंबड्या दाखवा म्हणून. तर कोंबड्या आपल्याला आता सकाळी लवकर सोडल्यामुळे ना लांब लांब चराय गेल्या ते, आणि जेवढ्या येते तेवढं तुम्हाला इथं दाखवते. आता त्यांना खायला टाकले. पिला काय करतोय, काय करतो? अंडे घातल्यात का आपल्या कोंबड्यांनी? किती घातल्यात? तीन घातल्यात का? होय. तर तुम्हाला दाखवते तिथं कोंबड्यांनी किती अंडे घातल्यात बघा. कारण सकाळच्या लवकर, कारण सहा सहा साडेसहाला आपण मोकळ्या सोडून देतो. कारण कसं आता इकडं सगळं पटाका नाही, आपलं सगळं शेतात असल्यामुळं काय होतं की त्यांना हे होतं म्हणजे की कोंबड्यांना ना सकाळी लवकर सोडलं का नाही खायला जास्त लागत नाही. पिला कोंबड्या सोड, त्या काय एवढ्या राहिल्या होत्या सोडायच्या अंड्याला कोंडलेल्या, तर आता त्यांना पण मी मोकळ्या करून देते. आणि ह्या काही आपली छोटी पिल्लं ही, तर आपल्याला एका दादांची पण कमेंट होती बरं का, तुमच्या कोंबड्या दाखवा कोंबड्या दाखवा. तर कोंबड्या आपल्या एवढ्या झालत्या ना जवळपास शंभर कोंबड्याच्या, म्हणजे शंभर दीडशे दीडशे कोंबड्या झालत्या बघा. लहान मोठ्या मोठ्या एक ऐंशी नव्वद होत्या, आणि बारकी पिल्लं जी होती ना अशा साईज मध्ये, तर साधारणतः एक सत्तर ऐंशी पिल्लं पण होती बघा अशी. पण आता विषय असा झाला की मध्यंतरी मागच्या महिन्याभरात ना एवढं मुंगसानी बोक्याने आणि कोल्या आता मोकळ्या सोडल्या सगळ्या. तर काय जा होतंय म्हणजेच की लय होते बरं का आपल्या कोंबड्या. जवळपास आपलं कुक्कुटपालन आहे ना दीडशे कोंबड्यांपर्यंत गेलत. पण हो काय ऊसामुळं ना, दारात ऊस असल्यामुळं पूर्ण जवळपास चाळीस पन्नास कोंबड्यांना बोक्याने मुंगसाने आणि कोल्ह्याने उदाने खाल्ल्या. तर आता पण आहेत आपल्या. तर आता लांब लांब हो का रानात तिकडं तिकडं चराय गेल्यात, तिकडं ट्रॅक्टर चालू आहे तर तिकडं रोटा मारत्या ती, आणि त्या रोट्यात किड ही निघलेले आहेत का नाही रानातली, ती पण खाया तिकडं कोंबड्या गेल्या त्या. तर आता एवढ्या जवळजवळ एक पन्नास साठ मोठ्या कोंबड्या राहिल्या ते, आणि छोटी पिल्लं इथं का इकडं सोडले ती आता. आणि ह्या जाळीत पण आहे ती, सॉरी ह्या झापात पण आहे ती छोटी. तर आता ओपन केली का नाही सगळी पळून जाते नी. आवाज तर तुम्हाला ह्यातनं येतच असेल. आणि हो का ह्याच्यात आहे ती अं पस्तीस पिल्ल, तेव्हा काही सगळी पस्तीस आहे ती ह्याच्यात कोंड्या ती वेगळी वेगळी. तर तो लय ताप म्हणजे घार बोका ही अशी येऊन घेऊन जाते ती, त्याच्यामुळं लय नुकसान होती या. तर आता तुम्हाला दाखवते आज सकाळपासून अंडे किती घातले ते कोंबड्यांनी. हो का इथं लवकर सोडला का नाही हा फायदा आहे बघा, मनाने येऊन इथं पटापटा पटा अंडे घालते ते. हे बघा दिसले का किती अंडे येते हे. तर आता तशी तर अकरा वाजले ते, पण आणि संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत बरेचसे अंडे घालतेली. तर आता तुम्हाला काढून दाखवते ह्याच्यात.
तर आता आपण हे काढून बघू अंडी. तर हे आपलं कुक्कुट पालन आहे ना, एवढं भारी झालं का नाही, पण एवढ्या महिन्याभरात ना पूर्णपणे <clears throat> लय नुकसान झाली कोंबड्यांची. कारण कोंडून ठेवून बी कोंबड्यांचं काय होतं माहितीये का, की अशा गावरान कोंबड्यांना लय एकामेकीला मारतात आणि आपलं जे शेड आहे ते आज बारकं पडतंय. तर आता वाढवायचंय मोठं, पण अजून आधी पक्षी म्हणजे आधी कोंबड्या आपल्या वाढवायच्या जास्त. पिल्या काय करतोय तू? तुझ्याकडे आमचं पिल्या आलाय. आणि आता अंडी काढते मी. यात दोन ठेवले ती. आता हे बघा, अ किती आहे ती? लय आहे ती का? बघा ही चार, ही सहा, आठ आणि ही दहा आणि ही अकरा. तर का सकाळी सकाळी आज एवढे अकरा अंडे घावले ती, बघितलं का? तर कसं होतं म्हणजेच पिला आली. तर गावरान कोंबड्यांचा हीच फायदा आहे बघा गावरान कुक्कुट पालन मध्ये. कारण कसं असतं, ह्याच्यासाठी भांडवल जास्त लागत नाही. पाचशे रुपयात म्हणजे चारशे रुपयाच्या कोंबडीपासून आपण सुरुवात, शंभर रुपयाची अंडी, चारशे रुपयाची कोंबडी, पाचशे रुपयापासून आपला हा व्यवसाय आपण आरामशीर. का कशी कोंबडी बसली बघितलं का, ह्याच्यात अंडी घालायला लगेच, हे का? तर असे बघा ही झोळ्या बांधल्यामुळं का नाही अंड्याचा फायदा झालाय. हं काय करायचं तुला? हा थांब, माझा व्हिडिओ होईल एवढा. तर इकडे आमची बाय बसली या. बायला आमच्या अंडे पाहिजे ती कोंबडे बसवायला, हे का नाही बाई? ती म्हणती अंडे ती कोंबडे बसवायला. म्हणलं थांब अजून घालतेली मग घेऊन जा. तर ह्या म्हणजे ताजी असल्यामुळं ना पिलं ह्याची चांगली निघते ती, एक पण अंडा खराब होत नाही. तर साधारणतः आम्ही ना अठरा एकोणीस वीस अंड्यापर्यंत कोंबड्या बसवत असतो. तर आता जवळपास चार ते पाच कोंबड्यांची पिल्लं निघली ती आणि एक बसवलेली आहे. तर आता ती काय तुम्हाला मी दाखवत नाही. आणि ज्यावेळेस म्हणजे कोंबडी बसवायची ना अंड्यावर, तर त्याचा मी वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवेन. तर कसं असतं, पाचशे रुपयात हा बिझनेस चालू होतो बघा, पाचशे रुपयात. आणि खरंच ह्याचं उत्पन्न इतकं भारी ना. आणि आपल्या कोंबड्या पण बघा कशा आहेत, एकदम अशा गुडगुटीत. तुम्हाला व्यवस्थित दाखवते बॅक कॅमेराने. हे बघा, हे का ना एकदम अशा साधारणतः आता ही गावरान कोंबडी तरी सुद्धा हिचं वजन ना एक ते दीड किलोच्या पुढंच पडतं बघा, दीड दोन किलो पर्यंत. आणि हो का ही कोंबडा तर बघा, ह्याचं वजन तर ना आता सध्या अडीच ते पावणे तीन पावणे तीन किलो पर्यंत ह्याचं वजन झालेलं आहे बघा आता. बघितलं कसं आहे? हा बरोबर. पिल्या त्याच्यात हिंडू नको, ये इकडे चल. आला का इकडे? काय आमच्या पिल्या कसा मागे फिरतो. ये धरण्याचा तुला अंडे. तर आमच्या बायला बसवायची कोंबडी, त्याच्यामुळे तिला दिली अंडी. आता ताजी ताजी गावली. ए अजून किती पाहिजे ती ग? हा गावतेली स्वतः अजून. तर आता बसले त्या कोंबड्या. तर असं असतं बघा आमच्या गा म्हणजे आपल्या जो आपण हा व्यवसाय चालू केलाय ना, ह्याचं रोजचं कंटिन्यू आपल्याला दोनशे रुपये तर आरामशीर मिळतात बघा अंड्याचं. कारण कसं आहे, पंचवीस तीस अंडी तर आरामशीर रोजची घालतात आणि रोजची रोज कंटिन्यू त्याला गिराईक आहे. एक दिवस बी असा नाही की ती अंडी शिल्लक राहिली ती, तर उलट घरी खायला अंडी राहत नाही ती, आणि घरी पोरांना ह्याला खायला अंडी राहत नाही ती, कारण रोज कंटिन्यू गिराईक असतं. आता तुम्ही तर बघितलं का नाही लाईव्ह मध्ये बाईनं आमच्या अंडी नेली कोंबडी बसवायसाठी. आणि ए पिला इकडे चाल, इकडे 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 इकडे. पोरग हिंडतंय तिकडे अडचणीत बारक. चल बाळा ये इकडे इकडे आपलं. आणि कसा वाटला आपला ही छोटासाच व्यवसाय तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा हा व्हिडिओ मी कोंबड्यांवरती नव्हती बनवणार बरं का, पण एका दादांची आपल्याला कमेंट आली की तुमच्या कोंबड्या दाखवा म्हणून. आणि असं झालंय म्हणजे जवळपास गेल्या महिन्यात ना पंचवीस ते तीस हजाराचं नुकसान झालंय, कारण कोंबड्या आपल्या बऱ्याच बोक्याने माणसाने यांनी खाल्ल्या आणि तरी पण आता नव्याने अनेक उभा केलेला आहे. तर आता दुसऱ्या कोंबड्या अंड्याला लगेच गेल्या तिथे. तर कसं असतंय म्हणजे गावरान कोंबड्यांना ना जितका त्यांना परिसर मोकळा असेल ना तेवढं त्यांचा फायदा असतो, कारण अंडी वगैरे भरपूर गावते ती रोजची रोज. नाही तर काय होतं कोंडून राहिल्या का ना अंडे घालत नाही त्या. तर मला खरं तर आजचा व्हिडिओ मी या कोंबड्यांवरती किंवा आपल्या कुक्कुटपालनविषयी नव्हती बनवणार, पण एका दादांची कमेंट होती आपल्याला, म्हणलं चला आताच आज त्याच्यावरती बनवा व्हिडिओ. कसं असतंय की हा व्यवसाय आहे ना ह्याला कार बाळा, आता ही जे आपलं कुक्कुटपालन आहे तर ह्याच्यात आपलं म्हणजे ह्याच्यासाठी आपल्याला खर्च म्हणजे भांडवल काय जास्त लागलं नव्हतं. आणि मध्यंतरी बऱ्याचशा आपल्या कोंबड्या जाऊन सुद्धा आपण नव्याने जवळपास आता सध्या ना सत्तरशे ऐंशी पिल्लं आपण आता ह्यांची नवीन पैदाईस केलेली आहे आणि नवीन तयारी चालू आहे त्यांची आता. तर तुम्हाला आता दाखवलं मी, तर पूर्ण जाळीमध्ये आहे ती पस्तीस पिल्लं इकडं सोडलेली आहे ती बघा मोकळी, साधारणतः एक चौदा पंधरा पिल्लं आहे ती, आणि ह्याच्यात आहे ती ती वीस पिल्लं आहे ती ह्या टुडकुल्यात बारक्या. तर कसं असतं म्हणजे आता ह्या व्यवसायामध्ये कसं आहे बरं का, आपलं सगळं ओपन असल्यामुळं गावरान कोंबड्यांचं कसं असतं ओपन लागतं त्याला, इलायती वगैरे कोंबड्या असतात तर त्यांना पूर्ण शेडमाळ असतं बंदिस्त, पण ह्यांना असं जमत नाही. ह्यांना जेवढं आपण मोकळं ठेवण ना तेवढ्या ह्या कोंबड्या चांगल्या राहते त्या. हा काय काय पिला इकडे चल. तर कसं आहे आपलं छोटंसंच कुकुड पालन आहे. तर आतापर्यंत आपलं भरपूर झालं असतं बरं का. पण कसं आहे आता जे म्हणतात का नाही नशिबात आहे ते मिळतं, नशिबात नसेल ते जातं. तर बरेचसे नुकसान केली आपली बोक्याने, ह्याने, लांडग्यांनी, मुंगसांनी. त्या बाजूला ऊस आहे आणि कसं आहे आपण शेतात असल्यामुळं तेवढं तर चालणारच आहे. पण आता नव्याने तयारी केलेली, आत्ता थोड्या दिवसात बघा साधारणतः एक ते दोन महिन्यामध्ये आणि एक साठ सत्तर कोंबड्या तयार होते ना. आणि इकडे बसल्या त्या आमच्या लाडूबाई, लाडू गवळणी कशा बसल्या त्या बघितलं का. आणि ही माझी काली, कालू बघितलं कशी मान खाली घालते काले करते. तर माझी काली ना रुसली रुसली, अजिबात मुंडक्याला हात लावून देत नाही अशी. तर चला तुम्हाला दाखवते आता आमच्या इकडं मकाचं नियोजन चाललंय, कारण गुरांसाठी आता खाया करायचंय. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच की एक मकाचा तुकडा आता साधारणतः थोड्या दिवसात घाला येईन. आणि आता इकडं का दुसरी मका टाकायची, त्यासाठी तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलं पण असेल ह्याच्यात किती अडचण होती, किती गावात होतं. तर आता काय केलंय, सगळं आधी नांगरलं आणि नंतर इकडं का ट्रॅक्टर चालूच आहे, तिकडं रोटा मारला ह्याला. दादा मका कधी आज टाकायची का उद्या? होय काय परा कधी टाकायची? तर का इकडं सगळं आता पूर्ण इकडं रोटा मारून झालाय बघा. हे एकर रान सगळं क्लिअर झालंय. तर आता एवढी एक एकर मका टाकायची. तर लवकर गुरांना तयारी करायची, कारण परत काय होतं अं, लय अडचणी येतात. कारण आता सध्याची अशी परिस्थिती झाली लय बेकार, कारण जनावरांना खायला कमी पडायला लागलं आणि एक तर कुठं भेटा नाही बी, त्याच्यामुळं म्हणलं नको आता लवकरात लवकर तयारी करून ठेवायची. एक फड संपूस तर दुसरा फड. मग आता त्यात बघा आज किंवा उद्या मका टाकून घ्यायची. आता झालं. आयो घरा माग माराय सांगा की, मी सांगून आलते की. ट्रॅक्टरवाला बी गेला, रोटा मारायचा राहिला एक तुकड्याला. तर आता उद्याच्याला येतो म्हणलं. आणि कशा बसल्या त्या बघितलं का आमच्या राधा, लय जीव ह्यांच्यावर लय म्हणा हे म्हणे म्हणे. आणि आमची म्हणे तर इतके आगाव आहे का नाही, लय आगाव आहे लय, तिला असं गोंधरायला लागतं आणि लय शेणी तर आहे लय शेणी. तर आता चाललाय ह्यांचा आराम. कशा बसले ते बघितलं का निवांत. काय म्हणतात ना, जरी दूध व्यवसायात परवडत नसलं तरी ह्यांच्यावरचा जीव कधी कमी होणार नाही. आणि कसं ती बघितलं ना त्यांच्याकडं तरी आपोआप माया फुटते ह्यांना. आणि तर असू द्या, चला बघा व्हिडिओ कसं काय वाटतंय ती. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. एक लाईक करत जावं, एक लाईकने काय फरक पडत नाही. चला आता आमच्या अप्सरांचं चाललंय आता इकडं निवांत. का इकडं वलय तर उकरा कशा उकारत त्या बघितलं का? त्या का असं लागतं साध्या कोंबड्यांना, त्याच्यामुळे लय पुडून जमत नाही ह्यांना. मोकळ्या असतील तेवढ्याच चांगल्या असतात. आता पांगल्या बघा सगळ्या जिकडं तिकडं त्या का तिकडं काही अंड्याला बसल्यात. तर असू द्या, चला बघा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.